अरे येड झावा आहे तो. ऑन रेकॉर्ड बोलतोय मी. बरं का, महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये. अरे येड झावा आहे तो. ऑन रेकॉर्ड बोलतोय मी. बरं का, महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये.
व्हिडिओ नीट काळजीपूर्वक बघितला ना मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एक श्वान आहे आणि दुसरं एक असं जनावर आहे ज्याला आपण कुत्रा अजिबातच म्हणू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की कुत्रा आपल्या मालकासोबत अत्यंत प्रामाणिक असतो. एक मालक असताना कुत्रा कधीही दुसरा, तिसरा, चौथा असे मालक शोधत हिंडत नाही किंवा आपल्या खऱ्या मालकाला सोडून दुसऱ्यांकडे जाऊन शेपूट हलवत बसत नाही. आम्ही नेमकं काय बोलत आहोत, कोणत्या संदर्भात बोलत आहोत हे तुम्हाला नक्कीच कळलेलं असेलच. संजय राऊत हे एकीकडे असे म्हणतात की मी बाळासाहेब ठाकरे यांचा सच्चा शागिर्द आहे, मात्र मी शरद पवार यांचा देखील चेला आहे आणि राहुल गांधी यांचा मी परममित्र आहे. आता या भोंगा राऊतांना काय उपमा द्यायची ही तुमचं तुम्हीच ठरवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. मात्र तुम्हाला अजून एक प्रश्न आम्हाला विचारायचा आहे आणि त्याचं खरं खरं उत्तर द्या मित्रांनो. या दोघांपैकी कोणाचं भुंकणं तुम्हाला जास्त आवडलं? वर जो आहे त्याचं नाव आहे राजा आणि खाली जो आहे त्याचं नाव आहे गांजा. तुम्हाला राजा आवडला की गांजा आवडला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचं खास प्रयोजन हेच आहे की गांजाची लायकी यापेक्षा अजिबातच जास्त नाही. प्रफुल्ल पटेल यांनी गांजा राऊतांना या अगोदरच बिनकामाचा लाऊडस्पीकर म्हटलेला आहे, मात्र त्या लाऊडस्पीकरच्या मागं जो माईक आहे तो दोघांच्या हातात आहे. एक uddhav thackeray, दोन शरद पवार. या दोघांचा संयुक्त आवाज या फाटक्या स्पीकरमधून घुमतच असतो. तेव्हा तुम्हाला हा गांजा अजिबातच आवडत नाही हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आपण सर्वानुमते राजाला या स्पर्धेमध्ये विजयी घोषित करूया. त्यामुळे राजा जिंदाबाद, राजा जिंदाबाद असं कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचं आणखी एक कारण म्हणजे नेहमी आपणच बोर का व्हायचं यांच्या मुलाखती बघून, यांच्या पत्रकार परिषदा बघून आणि यांच्या सभा बघून. अधूनमधून यांचे हे असले व्हिडिओ सुद्धा आपण बघत जाऊया, म्हणजे आपली छान करमणूक सुद्धा होईल. मित्रांनो, तुमची सुद्धा जर छान करमणूक झालेली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर सुद्धा करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. मित्रांनो, काहीच सबस्क्रायबर्स बाकी आहेत BHARAT प्रपंचचा एक हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण होण्यासाठी, तेव्हा प्लीज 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 त्या लिंकला क्लिक करा आणि BHARAT प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय मित्रांनो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, जय श्रीराम.